या बातमीचे प्रायोजक आहेत cafe Regal and juice centre, Nai Zindagi Chowk, Solapur.
Padmashali समाजाचे नेते श्रीनिवास संगा यांच्या वाहनाचा भीषण अपघात, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. याबाबत सविस्तर माहिती अशी की अखिल भारत पद्मशाली युवजन संगम याचे राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचे युवा नेता श्रीनिवास संगा हे एम एच तेरा ई एफ तेरा तेरा या फॉर्च्युनर चार चाकी वाहनातून मंगळवारी मुंबईवरून सोलापूरला येत असताना रात्री पावणे एक वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर चिखली या गावाजवळ त्यांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला. श्रीनिवास संघ यांची गाडी पलटी झाली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा हे किरकोळ जखमी झाले आहे. एवढेच नव्हे तर त्याच ठिकाणी त्याच वेळी स्विफ्ट डिझायर या वाहनाचा सुद्धा अपघात झाला. सुदैवाने त्या अपघातामध्ये सुद्धा कोणतीही जीवितहानी झाली नाही.